रोहित पवारांचं काय झालं? मंडळी, हा प्रश्न तुम्हाला पडण्याची शक्यता नाही, पण हा प्रश्न मंत्रा मंत्रालयात जे रिपोर्टिंग करतात त्या प्रत्येक पत्रकाराला पडला होता. कारण छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्याच्या आदल्या दिवशी मंत्रालयातील पत्रकारांमध्ये जोरदार चर्चा होती की उद्या छगन भुजबळ यांच्यासोबत रोहित पवार हे देखील मंत्रिपदाची शपथ घेतील. अचानक रोहित पवार मंत्रिपदाची शपथ का घेतील? तर उद्याच म्हणजे भुजबळांच्या शपथविधीच्या दिवशीच जाहीर केलं जाईल की ajitpawar आणि sharadpawar गट एकत्र येत आहेत आणि त्याची निशाणी म्हणून रोहित पवार हे मंत्रिपदाची शपथ घेतील. जोरदार चर्चा होती मित्रांनो, पण प्रत्यक्षात असं घडलं नाही. आता असं का घडलं नाही? अचानक रोहित पवार गेले कुठे? हा प्रश्न सध्या मंत्रालयातील पत्रकारांना सतावतोय. असं काय झालं की मंत्रालयातील पत्रकारांना जी बातमी मिळाली ती चक्क खोटी ठरली. नशीब असं की कुठल्याही पत्रकाराने केवळ चर्चेच्या आधारावर ती बातमी दिली नाही आणि त्यामुळे तुमच्या आमच्यापर्यंत ती पोचली नाही. पण ही चर्चा होती आणि चर्चा जेव्हा सुरू होते त्यावेळेस निश्चितच कुठेतरी काहीतरी होत असतं आणि ते कानावर येत असतं. मग असं काय कानावर आलं की उद्या रोहित पवार शपथ घेणार आहेत? तर तुम्हाला माहित असेल की sharadpawar यांनी जाहीररित्या सांगितलं होतं की आपल्या पक्षामध्ये एक गट असा आहे, आमदारांचा एक गट असा आहे की ज्याला वाटतंय की आपण अजित पवारांसोबत जावं. आणि हे खरं आहे, त्याच्या अगोदरही हे कळलं होतं, पत्रकारांना जाणवलं होतं. विशेषतः विधिमंडळाची अधिवेशनं ज्यावेळेस व्हायची त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटातील काही आमदार हे अजित पवारांच्या कॅबिनमध्ये दिसायचे आणि त्या बिचाऱ्यांची तरी काय चूक, कारण त्यांना मत त्यांच्या मतदारसंघातील कामं होणं आवश्यक होतं आणि ते ajitpawar करून देत होते, त्यामुळे ती ते आमदार तिथे होते. त्यामुळे sharadpawar यांनी जे सांगितलं की एक गट त्याला असं वाटतं की आपण अजित पवारांसोबत जावं, त्यात चुकीचं काही नव्हतं. आणि त्यामुळेच भविष्यात sharadpawar गट आणि ajitpawar गट एकत्र येतील हे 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 मानलं जात होतं. याची अटकळ होती की बाबा हे दोन पक्ष एकत्र येतील.
त्यातच sharadpawar यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की मी आता राजकारणामधून, सक्रिय राजकारणामधून बाहेर होणार आहे आणि नवीन नेतृत्वाने याबाबत निर्णय घ्यायचा आहे की आपण अजित पवारांसोबत जायचं की नाही. आता नवीन नेतृत्व म्हणजे कोण, तर निश्चितच सुप्रिया सुळे. पवारांनी जरी असं सांगितलं असलं तरी पवार सध्या सक्रिय राजकारणातच आहेत, ते हळूहळू निवृत्त होणार आहेत. आणि पवार खरंच निवृत्त होऊ शकतील का? कारण मागे एकदा पवारांनी आपली निवृत्ती जाहीर केली होती तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी पवारांना वर एवढं प्रेशर आणलं की पवारांनी आपली निवृत्ती मागे घेतली. आणि मग पवारांनी ती ती जी निवृत्ती पवारांची होती ती ती डाव होता का अशी चर्चा सुरू झाली. यावेळेसही पवारांनी जरी सक्रिय राजकारणापासून आपण बाजूला होणार आहे असं सांगितलं असलं तरी सध्या ते सक्रिय राजकारणातच आहे. आणि आपला गट हा अजित पवारांसोबत जायचा किंवा आपण दोघांनी अजित पवार गट आणि sharadpawar गट एकत्र यायचं म्हणजे अजित पवार यांचं नेतृत्व मान्य करावं लागणार आणि हे sharadpawar यांना नको आहे. कारण अजित पवार यांचं नेतृत्व मान्य करायचं असतं तर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती त्याच वेळेस शरद पवारांनी आपण अजित पवारांना अध्यक्ष करतोय असं सांगून ते मोकळे झाले असते किंवा त्यांच्याकडे एक महत्वाचं पद तरी दिलं असतं, पण ते झालं नाही. तेव्हाच हे स्पष्ट झालं की अजित पवारांना फार मोठं पद राष्ट्रवादीमध्ये मिळू शकत नाही. तिथून मग अजितदादा नाराज झाले, त्यांनी वेगळा गट स्थापन केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या ताब्यात घेतली. हा सगळा इतिहास. तर मुद्दा असा आहे की या क्षणाला तरी काही न मिळता आपण अजित पवारांसोबत जायचं नाही एवढं sharadpawar यांनी निश्चित केलंय. त्यातच मध्ये एक गोष्ट घडली की केंद्र सरकारने जे शिष्टमंडळ तयार केलेली आहेत, ही शिष्टमंडळं वेगवेगळ्या देशात जाणार आहेत आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल त्यांना माहिती देणार, पाकिस्तानचा कांगावा उघडकीस आणणार. तर अशा एका शिष्टमंडळाचं नेतृत्व मोदी सरकारने सुप्रिया सुळे यांच्याकडे दिले. आता हे तसं मोठं पद आहे, मोठं पद आहे आणि ते पद ज्यावेळेस सुप्रिया सुळे यांना मिळालंय त्यावेळेस पवारांमध्ये कदाचित असे होप्स निर्माण झाले असतील की भविष्यात सुप्रिया सुळे भाजपशी जुळवून घेऊन केंद्रात काहीतरी मोठं पद घेतील. सध्या भाजपने तशी काही कुठलीही कमिटमेंट केली नाहीये, काही नाहीये. पण पवारांचं राजकारण आहे, त्यांनी त्याचा सुगावा लावला असणार आणि त्यामुळे घाई गडबडीत कोणताही निर्णय घ्यायचा नाही असं पवारांनी ठरवलं का? आणि ते ठरवल्यामुळे रोहित पवार यांचा शपथविधी झाला नाही का? मंडळी, अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं कालांतराने आपल्याकडे समोर येतील. पण एक मात्र झालं की रोहित पवार यांचा शपथविधी काही होऊ शकला नाही. पत्रकारांना बातमी म्हणजे पत्रकारांना माहिती मिळाली पण बातमी नाही मिळाली. तसंच कदाचित रोहित पवार यांचीही निराशा झाली असेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh आणि आर्यावर्त हे दोन चॅनल माझे आहेत. आर्यावर्त आणि lakshyavedh या दोन्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवाराला सांगा. धन्यवाद.